चाळीसगाव येथील खान्देशी दिग्दर्शक व अभिनेते संजय सोनवणे यांचा सन्मान. चाळीसगावचे खान्देशी दिग्दर्शक, निर्माता व अभिनेते संजय सोनवणे यांचा उत्तर महाराष्ट्र खान्देश विकास मंडळ कल्याण ग्लोबल खान्देश महोत्सवात सन्मान करण्यात आला. संजय सोनवणे यांनी एक हजारहून अधिक गाण्याचे चित्रीकरण केले असून अनेक खान्देशी चित्रपटात काम केले असल्याने त्यांचा उत्तर महाराष्ट्र खान्देशचे अध्यक्ष विकास पाटील, संजय चौधरी, सुनील चौधरी यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. यावेळी महाराष्ट्राचे सुपरस्टार सचिन कुमावत, अभिनेत्री पुष्पा ठाकूर, अभिनेता विकास महाजन, अभिनेत्री उज्ज्वला गायकवाड, अभिनेता सागर तोडकर, गायक निलेश सोनवणे, गायक रवींद्र निकम, अभिनेता गायक यशवंत सोनवणे यांच्यासह मुंबई येथील कलावंत मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Kalyan.